नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण पुन्हा एकदा घेऊन आलो आहे डांबरी रस्ता टच सुंदर हापूस आंबा बाग. मित्र हो, आजच्या संपूर्ण प्रॉपर्टीच्या माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आता आपण पहिल्यांदा संपूर्ण प्रॉपर्टी बघून घेऊया आणि या प्रॉपर्टी संबंधित माहिती जाणून घेऊया. तर आता आपण संपूर्ण प्रॉपर्टी बघितली. किती सुंदर आणि निसर्गाच्या छायेखाली ही आजची 5 एकर प्रॉपर्टी. ही जागा तालुका जिल्हा रत्नागिरीमध्ये आहे. आता या प्रॉपर्टीत मालकांनी केलेल्या गोष्टी बघूया. या संपूर्ण 5 एकर प्रॉपर्टीला दगडी चिऱ्याचे वॉल कंपाऊंड केलेले आहे. यात मालकांनी 200 हापूस आंब्याची झाडांची लागवड केलेली आहे. या प्रत्येक झाडांना दगडी चिऱ्याच्या अळ्या केलेल्या आहेत. मालकांनी यात एक छोटेसे फार्म हाऊस शेड केलेली आहे. मित्रांनो, आता आपल्या या प्रॉपर्टीच्या समोरच्या रस्त्याच्या पलीकडे पण थोडीशी जागा आहे, त्यात काजूची झाडं आहे. आता आपण ही प्रॉपर्टी बघतोय, यात आणखी आपण इतर झाडांची लागवड करू शकतो. या प्रॉपर्टीच्या मध्यभागात जर का आपण एक सुंदर घर बांधलं तर आपल्याला समोरच्या निसर्गाचा व्ह्यू चांगला दिसू शकतो. मित्रांनो, आता आपण यात आंतरपीक पण घेऊ शकतो, कारण आंब्याची झाडं लहान असल्यामुळे आत आपण यात काही गोष्टी नक्कीच करू शकतो. आता या प्रॉपर्टीपासून रत्नागिरी अर्धा ते पाऊण तासाच्या अंतरावर आहे, म्हणजेच 20 ते 25 किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे बाजार मार्केट 5 किलोमीटर अंतरावर आहे. तर ही आजची गुड लोकेशनला असणाऱ्या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत 65 लाख अशी आहे.
तर ही आजची मित्रांनो प्रॉपर्टी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्कीच दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. कोकण प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. मित्र हो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.